नमस्कार मित्रो, आज आपणाशी संवाद साधायला खूप आनंद होत आहे. आमचे मित्र आणि महाराष्ट्रातील नामवंत साहित्यिक प्राध्यापक Shivaji Huse सर यांचा आज वाढदिवस. Shivaji Huse सर म्हटलं की एक प्रामाणिकपणे आणि सच्च्या निष्ठेनं साहित्य क्षेत्रामध्ये आणि सामाजिक तसेच पर्यावरणविषयक क्षेत्रामध्ये काम करणारा बिनीचा कार्यकर्ता. आपल्याला माहीत आहे की त्यांनी तिफन त्रैमासिक सुरू करून जवळपास 15 वर्ष होऊन गेलीत. तिफनमधून त्यांनी अनेक लोकांना लिहितं केलं आहे, अनेक विशेषांक काढलेत आणि प्रत्येक विशेषांक त्यांचा हा वैशिष्ट्यपूर्ण ठरलेला आहे. खरं तर आपल्याला माहीत आहे की चांगली प्रस्थापितांची वाङ्मयीन नियतकालिकं चालवता चालवता किती दमछाक होते. अशा पार्श्वभूमीवर प्राध्यापक Shivaji Huse यांनी ही तिफन त्यांच्या खांद्यावर आणि त्यांच्या मित्राच्या सहकार्यानं लिलाया पेललेली आहे. नुसती पेललेलीच नाही तर तिफन या त्रैमासिकाला त्यांनी महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं वाङ्मयीन नियतकालिक म्हणून स्थानसुद्धा प्राप्त करून घेतलेलं आहे. यामागे त्यांची कठोर त्यांचे परिश्रम आहेत आणि त्याचबरोबर सुखणा बचाव आंदोलन असेल, तिफन साहित्यिक चळवळ असेल, अनेक शेतकरी चळवळी असतील, या विविध आघाड्यावर एकाच वेळी लढणारा हा कार्यकर्ता आज एक वयाची 50 वर्ष पूर्ण करून 51व्या वर्षात पदार्पण करत आहे. मी त्यांना माझ्या डॉक्टर कैलास दौंड परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुढील कार्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो. धन्यवाद.